नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठू माऊलीचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. दयाळा तुला ही दया येऊ दे, दयाळा तुला ही दया येऊ दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. दयाळा तुला ही दया येऊ दे, दयाळा तुला ही दया येऊ दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. तुझ्या दुनियेची तुला व्यथा सांगतो मी, जाणतोस तू तरीही कथा सांगतो मी. तुझ्या दुनियेची तुला व्यथा सांगतो मी, जाणतोस तू तरीही कथा सांगतो मी. भ्रष्ट अत्याचाराचा अंत होऊ दे, भ्रष्ट अत्याचाराचा अंत होऊ दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. दयाळा तुला ही दया येऊ दे, दयाळा तुला ही दया येऊ दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. मानपान कोणा मनी अभिमान दाटला, मानव सरोवरातील माणूस आटला. मानपान कोणा मनी अभिमान दाटला, मानव सरोवरातील माणूस आटला. इथे माणुसकीचा झरा वाहू दे, इथे माणुसकीचा झरा वाहू दे. तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. दयाळा तुलाही दया येऊ दे, दयाळा तुलाही दया येऊ दे. तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. एकनाथ म्हणे यावी आज तुला कीव, बंधुभावाने नांदू दे हे समस्त जीव. एकनाथ म्हणे यावी आज तुला कीव, बंधुभावाने नांदू दे हे समस्त जीव. मानवतेचा स्नेहदीप नित्य तेवू दे, मानवतेचा स्नेहदीप नित्य तेवू दे. तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. दयाळा तुलाही दया येऊ दे, दयाळा तुलाही दया येऊ दे. तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे, तुझी दुनिया सारी सुखी राहू दे. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.